तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, काल आपण संख्या हा टॉपिक चालू केलेला होता बघा, संख्या व संख्यांचे प्रकार सुरू केलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण सर्वात अगोदर घेतलं नैसर्गिक संख्या काय, नंतर घेतलं बघा समसंख्या, नंतर घेतलं विषम संख्या, ओके, आणि मूळ संख्या. हे पूर्णच पूर्ण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ठीक आहे, आता फक्त एक रिवाईज म्हणून मी तुम्हाला एकदा शॉर्टकटमध्ये सांगतो की बाबा पहिले पास संख्यांचे प्रकार, संख्या व संख्यांचे प्रकार, संख्यांचे प्रकार. पहिला प्रकार घेतला आपण नैसर्गिक संख्या. काय घेतलं होतं? नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या काय? नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या म्हणजेच काय? क्रमवार येणाऱ्या संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात बघा. मी काल पूर्ण डिटेल दिलेलं आहे बघा, ठीक आहे. तर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब तर करायचंच आहे आणि तो अगोदरचा व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. ओके, चला तर या ठिकाणी नैसर्गिक संख्या म्हणजेच काय? क्रमवार येणाऱ्या संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. ओके, हे क्लिअर झालं. नंतर बघा, नंतर घेतलं होतं आपण समसंख्या. आता समसंख्या म्हणजेच काय ते पण क्लिअर केलं होतं तुमचं बघा. समसंख्या म्हणजेच ज्या संख्येच्या शेवटून 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा कोणताही अंक असेल तर त्या संख्येला आपण समसंख्या म्हणत होतो बघा. 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल, ज्या संख्येच्या शेवटून 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर अशा संख्येला आपण समसंख्या म्हणत होतो. घेतलं होतं, पूर्ण डिटेल माहिती दिलेली बघा तुम्हाला. ठीक आहे, अगोदरचा व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे, मी फक्त एक सांगतोय, याच्यावरचे प्रश्न घ्यायचे आपल्याला आता. ठीक आहे, नंतर घेतलं होतं बघा विषम संख्या. विषम संख्या म्हणजेच काय की बाबा ज्या संख्येच्या शेवटून 1, 3, 5, 7, 9 असतात अशा संख्येला आपण विषम संख्या असे म्हणतो बघा. ज्या संख्येच्या शेवटून 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला आपण विषम संख्या म्हणतो. ठीक आहे ना, एवढं क्लिअर झालं तुमचा. हे तीन प्रकार मी तुम्हाला सांगितलं ते, आणखीन एक सांगितलं होतं मूळ संख्यांचा. मूळ संख्या म्हणजेच काय बाळांनो की बाबा ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो अशा संख्येला मूळ संख्या म्हणतात. किंवा आपली स्वतःची डेफिनेशन बनवली आपण काय की जे अशी संख्या की ती फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात, इतर कोणत्याही पाड्यात नाही, अशा संख्यांना मूळ संख्या म्हणत होतो बा. एवढं क्लिअर झालं होतं बा आपलं कालच्या व्हिडिओमध्ये. क्लिअर? तर आता आपण काही प्रश्न घेऊ बा. चला पहा, हे प्रकार घेतले.
तर त्याच्यावरचे काही उदाहरण आहे बघा. हे पेपरला आलेले आहे, इम्पॉर्टंट आहे, हे पेपरला आलेले आहे. आता पहिला प्रश्न असा आहे की 1 पासून 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? 1 पासून 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? तर बाळांनो, की आता बेरीज करायचे म्हणलं तर तुम्ही 1 ते 100 पर्यंत, 1 ते 100 मधील सर्व विषम संख्या लिहित राहायचे का? नाही, मी तुमच्यासाठी ट्रिक घेऊन आलेलो आहे बघा. त्या ट्रिकचा यूज करायचा आणि फिनिश, एका सेकंदात उत्तर. जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्ही माझ्या कसं तर पहा भाऊ, 1 ते 100 मध्ये तुम्हाला माहिती आहे 1 ते 100 मध्ये अर्ध्या सम संख्या असतात, अर्धा विषम संख्या असतात, बरोबर? मग मला सांगा, समजा मी म्हटलं 1 ते 50, 25 सम 25 विषम, मग 1 ते 100 मध्ये 50 सम आहे, 50 विषम आहे. तर आता बघा याच्यात विषय काय येतं, 1 पासून 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्येची बेरीज किती? तर बेरीज कशी काढायची की एकूण विषम संख्या आणि त्याचा वर्ग करून टाका. 1 ते 100 मध्ये किती विषम संख्या आहे? 50. तर 50चा वर्ग करून टाका. 50चा वर्ग किती आहे? 2500. पाय बरं आपल्या ऑप्शन मध्ये आहे का 2500? आहे बा, ऑप्शन 2 हे बरोबर आहे. क्लिअर झालं? तुम्हाला म्हणलं 1 ते 70 पर्यंत सर्व विषम संख्यांची बेरीज किती? मग 1 ते 70 पर्यंत सम किती आहे? सम 35 आहे आणि 35 विषम आहे. तर काय कशाला विषम म्हणलं तर 35चा वर्ग, 35चा वर्ग किती आहे? 1225 झालं. ओके, चला तर मग पुढचं पाहू आपण. चला पुढचा प्रश्न असा आहे आपला, हे क्लिअर झाला समजा सर्वांचा. 1 ते 50 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? आता सर्व समसंख्यांची विचारली, पहिले कोणती विचारली? विषम. आता कोणती विचारली? सम. मग सम म्हणलं ना तर काय करायचं बाळा, 1 ते 50 मध्ये किती सम आहे? 25 सम आहे, 25 विषम आहे. तर टेन्शन घेऊ नको, 25 सम आणि 25 विषम आहे ना, सम संख्येची बेरीज काढणे. तर 25 आहे ना त्या, तर सरळ सरळ तू काय कर, 25 गुणिला 26, 25 गुणिला 26. ओके, आता 25 गुणिला 26 करायचं तुला, तर बघायचं आता इथं काय होणार होतं. 26, आता बा 25 सक, 25 सक किती होणार आहे? 150, म्हणजे 150, आणि हातचाले 15, 25 दोन्ही 50, 50 आणि 15 किती झाले? 65. 650 आहे का ऑप्शन मध्ये? पहा बरं दिसतो का कुठं 650? हो दिसतो, 4 नंबरला. पहा तुम्हाला ट्रिक कळाली का? तुम्हाला विचारलं कोणी की बाबा 1 ते 100 पर्यंत सर्व समसंख्यांची बेरीज किती? मग 1 ते 100 मध्ये समसंख्या किती आहे? 50 आहे आणि 50 विषम आहे. तर विषमशी काही घेणे नाही आपल्याला, 50 सम आहे ना, 50 गुणिला 51 करून टाका, 50 गुणिला 51, फिनिश. ओके, चला मग आता पाहू पुढचा.
1 पासून 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची एकूण बेरीज. 1 पासून 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज. बावड्या, सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज काढणे अतिशय सोपं आहे. तुम्हाला ट्रिक समजले असेल बघा, 1 पासून 100 पर्यंतच्या. तू टेन्शन घेऊ नको. तू काय कर फक्त, हे बघ, 100 मध्ये एक टाकून दे. 100 आणि 1, 101 आणि 100च्या निम्मे करून टाक. किती झाले? 50. तू याचा गुणाकार कर, इथे येणार आहे 5050. फिनिश. ओके, समजलं? 5050. आता बघ, तुला एक ऍड करणे फक्त. काय करणे तुला? एक ऍड करणे. क्लिअर झालं सर्वांचं? काही अडचण नाही ना कोणाला? आता बघ, आता तुला सांगतो मी की ही ट्रिक बघ. आता मी याच्यावरून थोडीशी आणखीन एक ट्रिक आणलेली आहे. 1 पासून ते 100 म्हणलं, मग मी तुला सांगतो, 1 ते 1000 म्हणलं भाऊ, तू एक गुणी एक आणि 1000 म्हणलं तर 1001 होईल, बरोबर आहे का? पण तू तसं करू नको. तू एक काम कर, याच्या अर्धे किती आहे? 500. पुन्हा याच्या अर्धे किती? 500 लिहून टाक. लॉजिक हेच येणार, हेच उत्तर येणार आहे. तर पाय मी कसं इथं बी ती ट्रिक अप्लाय केली चालते. 100च्या अर्धे 50, इथे 50. झालं, झालं उत्तर सेकंदामध्ये. आता बघ, हे तुला सोडून दाखवतोय. 1000 आहे ना, 1000 आणि 1 म्हणलं तर किती झाला? 1001. आणि गुणीला 1000चे निम्मे किती आहे? 500. मग बघ बरं, 5 1 5, 5 0 0, 5 0 0, 5 1 5 आणि किती शून्य आहे का? दोन शून्य. आलं का रे बाबू? आलं सर्वांचं? हे समजलं कसं आलं? तर अशी ट्रिक असतोय बा. ठीक आहे का? तुम्ही दोन्ही पैकी कोणतीही ट्रिक अप्लाय करू शकता. ठीक आहे का? चला तर ठीक आहे, याच्यानंतरचे प्रश्न आपण समोरच्या व्हिडिओमध्ये.